स्वतःवरचा विश्वास आणि कोणत्याही परिस्थितीत परिश्रम करून स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा आणि जिद्द असेल तर काहीही होऊ शकतं, हे एका सत्तावीस वर्षीय तरुणानं सिद्ध करून दाखवलंय. खांद्यावर घोंगडं, डोक्यावर टोपी, काखेत लोकरीचा काचोळा आणि पायात जाडजूड पायतान घालून मेंढ्या चारण्यासाठी रानोमाळ भटकंती करणाऱ्या एका मेंढपाळाच्या मुलानं आपल्या जिद्दीनं आणि अथक मेहनतीनं कोल्हापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. कागल तालुक्यातील यमगे गावातील सत्तावीस वर्षीय बिरदेव डोने याने युपीएससी दोन हजार चोवीस मध्ये पाचशे एकावन्नवा रँक मिळवून इतिहास रचलाय आणि त्यानं कागल तालुक्यातील पहिला I P S होण्याचा मान पटकावलाय. ही बातमी समोर येताच आता न्यूज चॅनल्स, वृत्तपत्र, सोशल मीडिया सगळीकडेच बिरदेवचं कौतुक होतंय. पण म्हणतात ना की कोणत्याही यशाचा मार्ग हा सोपा नसतोच, तसाच बिरदेवचा इथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुद्धा काही सोपा नव्हता. त्याच्या आयुष्यात सुद्धा अनेक संकट आली, पण त्यानं त्यावर मात करून इथपर्यंतची वाट बनवली आणि त्याची स्वप्न पूर्ण केली आहेत. एक मेंढपाळचा मुलगा ते I P S हा प्रवास ऐकून तुमचेही डोळे पाणवतील आणि तोच प्रवास आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कागल तालुक्यातील यमगे गावचा सत्तावीस वर्षीय बिरदेव डोने याने दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत पाचशे एक्कावन्नवा क्रमांक मिळवत कागल तालुक्यातील पहिला I P S अधिकारी होण्याचा बहुमान कमवला आहे. मंगळवारी निकाल जाहीर होताच यमगे गावात जल्लोष साजरा झाला. सगळ्या सुखसोयी असताना स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग थोडा का असेना पण सोपा असतो. पण घरची बिकट परिस्थिती, अभ्यासासाठी जागाही नाही आणि आर्थिक पाठबळ नसतानाही कठीण परीक्षेत यश मिळवणं हे सोपं नाही आणि असं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. पण हे सगळं करून दाखवलंय कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या मुलानं. बिरदेव सिद्धाप्पा डोणे असं त्याचं नाव आहे. युपीएससी मध्ये बिरदेवनं गावात नाही, राज्यात नाही तर संपूर्ण देशात पाचशे एक्कावन्नवा क्रमांक पटकावलाय. आणि आश्चर्य म्हणजे जेव्हा या परीक्षेचा निकाल लागला तेव्हा बिरदेव बेळगाव मधील अथणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता. आहे की नाही कमाल? बिरदेव डोणे मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावचा. शाळेत असल्यापासूनच बिरदेवला I P S व्हायची इच्छा होती आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने आहे त्या परिस्थितीला तोंड देत अभ्यास केला. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, तसंच दोन वेळा त्याच्याही वाटेला अपयश आलंच, पण तो खचला नाही तर आणखीन जास्त मेहनत करायला लागला आणि तिसऱ्या प्रयत्नात पठ्ठ्यानं गावात नाही, राज्यात नाही तर पूर्ण देशात पाचशे एक्कावन्नवा क्रमांकाने यश मिळवलं. वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी बिरदेवनं हे यश मिळवलंय. बिरदेव डोणेला भारतीय पोलीस सेवा म्हणजेच I P S सेवेत काम करण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. आई, वडील, एक भाऊ, एक बहीण असा बिरदेव डोणेचा सामान्य परिवार. त्याचे वडील सिद्धाप्पा डोणे यांचे शिक्षण बारावी पर्यंत झाले आणि त्यांनीही मेंढपाळ व्यवसायातूनच कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवला. शिक्षणाबद्दल म्हणायचं झालं तर बिरदेवचं प्राथमिक शिक्षण यमगे गावातील विद्या मंदिर शाळेत झाले आणि त्याच ठिकाणच्या जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये त्यानं माध्यमिक शिक्षण सुद्धा पूर्ण केलं.
दहावीमध्ये शहाण्णव टक्के गुण घेऊन बिरदेव हा मुरगुड केंद्रात पहिला आला होता आणि त्यानंतर मुरगुडच्या शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये त्यानं बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि बारावीमध्ये सुद्धा एकोणनव्वद टक्के गुण मिळवून त्यानं पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर पुण्यातील सी ओ ई पी मधून त्यानं इंजिनिअरिंगचं पदवी सुद्धा घेतली. जसं मी आधीच सांगितलं की बिरदेवच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, त्यामुळे लहानपणापासूनच बिरदेवला मेंढ्या चारण्यात वडिलांना हातभार लावायला लागायचा. पण तसं असून सुद्धा त्याने त्याची स्वप्न कधीच विसरली नाही. त्याच्या मनात शिक्षणाची आणि मोठा अधिकारी होण्याची जिद्द कायम होती. दिल्ली पुण्यात जाऊन युपीएससीचा अभ्यास करणं म्हणजे खर्चाचं, जे त्यांना परवडणार नव्हतं. त्यामुळे तो कुठेतरी नोकरी बघ असा सल्ला बिरदेवच्या वडिलांनी त्याला दिला. पण I P S व्हायचं स्वप्न त्याला पूर्ण करायचं होतं आणि या एका इच्छेनं बिरदेवनं परिस्थितीवर सुद्धा मात केली. चार वर्षापूर्वी बिरदेवचा भाऊ वासुदेव भारतीय सैन्यात भरती झाल्यानं बिरदेवच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळाली. मग बिरदेवनं दोन वर्ष दिल्लीत अभ्यास केला आणि त्यानंतर पुण्यात येऊन तयारी केली. पहिल्या दोन संधींमध्ये तो अपयशी ठरला. तिसऱ्या प्रयत्नात तो देशात पाचशे एक्कावन्नव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. युपीएससी परीक्षेचा निकाल लागला त्यावेळी त्याच्या यमगे या गावात गावकऱ्यांनी जल्लोष केला. पण बिरदेव मात्र गावात नव्हताच, कारण तेव्हा बिरदेव त्याच्या आई वडिलांसह बेळगाव मधील अथणी येथे मेंढ्यांसह गेला होता. निकालाची माहिती मिळताच पालावरच धनगरी फेटा बांधून बिरदेवचा सत्कार करण्यात आला. काही दिवसांपूर्वी त्यानं गावातील मित्र यश घाटके याला सांगितलं होतं की माझं ध्येय अंतिम टप्प्यात आहे, इंटरव्ह्यू झालाय, निवड निश्चित आहे आणि त्याचा हा विश्वास खरा ठरला. आणि अखेर एवढी वर्ष उराशी बाळगलेलं बिरदेवचं स्वप्न पूर्ण झालं. जिद्द आणि मेहनत असेल तर जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हेच कोल्हापूरच्या बिरदेव डोणेनं त्याच्या कृतीतून सिद्ध केलंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.